हेल्थ इन्शुरन्स कंपनी लिमिटेड कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव कंपनी बीपी डायबिटीज अस्थमा कोलेस्ट्रॉल यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी हृदयविकार कॅन्सर ब्रेन ट्युमर किडनी स्टोन यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी अमर्यादित आरोग्य विम्याचे कवर देणारी एकमेव कंपनी सासवड जेजुरी पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स सासवड अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस धन्यवाद <laughs>

परवा सकाळी सहा वाजता स्वार घेतल्याची घटना घडली त्या बाबतीतली सगळी माहिती घेण्याकरता आज मी इथे आलो होतो जागेवरती देखील मी सगळी पाहणी आज ती केली एकंदरीत सहा वाजता ही घटना फिर्याद ही जवळपास नऊच्या सुमारास ही पोलीस स्टेशनला आल्याच्या नंतर अर्ध्या तासाच्या आतच पोलिसांकडनं ज्या कारवाई करणं आवश्यक होत त्या कारवाईला लगेचच त्यांनी सुरुवात केली आरोपी शोधण्यासाठी सीसीटीव्ही फुटेजेस त्याचा अभ्यास करणं सीसीटीव्ही फुटेजेस पाहणं इमिजिएटली त्यांनी अर्ध्या तासाच्या आतमध्ये आरोपीला आयडेंटिफाय केलं अर्ध्या तासाच्या आत आरोपी आयडेंटिफाय झाल्यानंतर आरोपी त्याने आरोपीला आपले पोलीस कर्मचाऱ्यांनी आरोपीला ट्रॅक करायला सुरुवात केली आणि जसं त्याचं लोकेशन सापडेल तसंच त्याला फॉलो देखील केलं गेलंय आणि मी डिटेल देणार नाही कारण शेवटी अजूनपर्यंत आरोपीच्या शोधामध्ये आपण आहोत त्याच लोकेशन समावे लोकेशन देखील आपल्याकडे आहे तिथे देखील जवळपास आठ टीम ह्या पोलिसांमार्फत तयार केल्या गेलेल्या आहेत आणि लवकरच आरोपीला पकडलं जाईल एक असा गैरसमज तयार केला जातोय कि के घटना परवा सकाळी सहा वाजता घडली आणि मग ती कालपर्यंत का कळवली गेली नाही किंवा भा, ती माहिती बाहेरपर्यंत का दिली गेली नाही तर या बाबतीमध्ये आपल्या सर्वांना सांगू इच्छितो ज्या वेळेला ही फिर्याद आल्याच्या नंतर अर्ध्याच्या आतच आपण आरोपीला आयडेंटिफाय केलं आणि आरोपी अलर्ट होऊ नये ह्यासाठी ही बातमी बाहेर घेऊ नये याची आपण मार्फत दक्षता घेतली गेली जी अत्यंत गरजेची होती आणि जर का त्वरितच ही बातमी जर का बाहेर पडली असती तर कदाचित आता जे आपल्याला संभाव्य लोकेशन मिळालेलं आहे तर ते मिळालं नसतं आणि आरोपी जो आहे तो अजून कदाचित कुठल्या दुसऱ्या ठिकाणी किंवा लांब तो पळून जाण्याची शक्यता जास्त होती आणि म्हणून ही घटना लपवण्याचा प्रयत्न हा झालेला नाही फक्त गुप्तता ही, ही पाळली गेलेली आहे कारण ती गरजेची होती एकंदरीत ब्रीफिंग घेतल्याच्या नंतर आरोपी हा लवकरच पकडला जाईल आणि पुणे शहराच्या बाबतीमध्ये शेवटी ही जी घटना घडलेली आहे ती एस टी स्टँडच्या आवारामध्ये ही घटना घडलेली आहे तिथे पोलिसांमार्फत त्या दिवशी रात्री रात्री बारा वाजल्यापासून तर सकाळी सहा वाजेपर्यंत किती वेळा गस्त घातली गेली ह्याची देखील माहिती मी घेतली रात्री दीड वाजता तिथले पी आय आहेत ते स्वतः सीसीटीव्ही फुटेज देखील दिसत आहेत ते स्वतः तिथे रात्री दीड वाजता एस टी स्टँडच्या आवारामध्ये ते फेरी मारून गेलेले आहेत तिथे पाहणी करून गेलेले आहेत पुन्हा रात्री तीन वाजता तीन सव्वा तीन वाजता देखील पी आय तिथे रात्री गस्त घालून गेलेले आहेत त्यांच्या टीम सोबत पाहणी करून गेलेले आहेत म्हणजे पोलिसांकडनं कुठलं दुर्लक्ष झालं किंवा पोलीस अलर्ट नव्हते असा विषय नव्हता घटनेच्या दोन घटनेच्या ता, पाच तासाच्या अंतरामध्ये दोन वेळा तिथे पीआय स्वतः तिथे आपल्या पोलीस कर्मचाऱ्यांसोबत तिथे राहून आणि फेरी मारून गेले होते जो आरोपी आहे तो आरोपी त्याच्यावरती लहान स्वरूपात म्हणजे चोरी आणि अशी काही पुढे त्याच्यावरती दाखल आहेत परंतु ग्रामीण भागामध्ये आहेत एक आपल्याकडे सिस्टम आहे की शहरा पुढे शहरामध्ये ज्या ज्या जे जे आरोपी असतात त्यांचा रेकॉर्ड आपल्या पोलिसांकडे असतो आणि ह्या आरोपींना डेली त्यांच्याकडे आपण संपर्क साधत असतो वेगळ्या माध्यमातून तर त्या दिवशी जवळपास अडीचशे पेक्षाही जास्त आरोपींवरती लक्ष सर्वेलन्सच्या माध्यमातून थे किंवा थेट माध्यमातून आपण ठेवलेलं होतं दिवसाला जवळपास एक पेक्षा जास्त आरोपींवरती आपण लक्ष ठेवून असतो त्यांचा रेकॉर्ड हा <laughs> शहरामध्ये आपल्याकडे आहे जे आरोपी ग्रामीण भागामधन शहराकडे येत असतात त्यांचा रेकॉर्ड हा शहराकडे नसतो नक्की त्याच्यावरती भविष्यामध्ये आपण काम करतोय आणि विशेषतः पुणे शहरामध्ये सीसीटीव्हीचं सर्वेलन्स हे अजून कडक करण्यासाठी किंवा अजून त्याचा विस्तार करण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी काही दिवसांपूर्वी जवळपास चारशे सदतीस कोटीचा एक प्रकल्प मंजूर केलेला आहे त्याच्यामध्ये महत्वाचं रेकग्निशन असलेले सीसीटीव्ही देखील आपण इन्स्टॉल करतोय जेणेकरून एखादा आरोपी जर का कुठे त्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये आला तो लगेच आयडेंटिफाय होईल पोलिसांना त्याचा अलर्ट येईल आणि पोलीस त्या ठिकाणी अलर्ट होतील एकंदरीत बघा शेवटी सुधारणेला नक्कीच स्कोप असतो परंतु तंत्रज्ञानाचा वापर करून कुण खास करून आता एआयचं इंट्रोडक्शन आपण आपण आपल्या विभागामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या नेतृत्वाखाली आपण आणलेला आहे आणि त्या माध्यमातून भविष्यामध्ये सीसीटीव्ही फुटेजच्या बाबतीत सीसीटीव्हीच्या बाबतीत बाबतीमध्ये अजून आपण यंत्रणा आपण सुरळीत करतोय परंतु परवाच्या दिवशी जी घटना घडली ती घटना कुठले फोर्सफुली किंवा तिथे कुठला स्ट्रगल किंवा असं कुठलंही तिथे न झाल्यामुळे तिथले जेव्हा घटना घडली त्यावेळेला तिथे देखील जवळपास दहा ते पंधरा लोक त्या बसच्या आजूबाजूला देखील तिथे उपस्थित होते आणि कोणालाही तिथे शंका आली नाही आणि त्यामुळे कदाचित क्राईम त्याला सुरळीतपणे करता आलं परंतु जी डिटेल कदाचित क्राईम त्याला सुरळीतपणे करता आलं परंतु जी डिटेल आहे जेव्हा आरोपी आपल्या ताब्यात येईल त्याला आपल्या सगळ्या गोष्टी लक्षात बद्दल आधीही पोलिसांना पत्र दिलेलं होतं परिवहन महाविभागाकडून की दी तिथे सुरक्षा द्या पोलिसांनी ना कर्मचारी ना नाही असं सांगितलं बावीस तारखेच नाही वेगवेगळेला कसं आहे शेवटी एस टी महामंडळामार्फत प्रायव्हेट सिक्युरिटीज ह्या एस टी एस टीच्या आवारामध्ये हायर केलेल्या आहेत आणि प्रायव्हेट सिक्युरिटीच्या माध्यमातून त्यांना त्या आवर्जा सुरक्षा त्यांनी बघायची आहे एसटी महामंडळाच्या बाबतीमध्ये नक्कीच आमचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी आढावा बैठक देखील घेतलेली आहे आणि संबंधित जे काही पुढचे ऍक्शन आहेत तिथे घेतील मी काय बोलू शकणार नाही परंतु पोलिसांमार्फत मी मगाची म्हटल्याप्रमाणे माँगा दीड वाजता देखील पीआय स्वतः तिथे हजर होते तीन वाजता देखील पीआय स्वतः तिथे हजर होते म्हणजे पोलिसांकडनं कुठलंही दुर्लक्ष किंवा पोलिसांकडून कुठल्याही याच्यामध्ये निगलीतच हे झालेलं नाही त्यांनी त्यांचं काम केलेलं आहे मगाशी मा, म्हटल्याप्रमाणे घटना जेव्हा घडली तेव्हा कुठल्याही आजूबाजूला दहा पंधरा लोक असताना त्यांना देखील कुठला अलर्ट आला नाही त्यामुळे ती घटना करायला आरोपीला तिथे एक आधार मिळाला म्हणून मला वाटतं एसटी स्टँडच्या आवारामध्ये सिक्युरिटीचा जो प्रश्न आहे जे काही प्रायव्हेट सिक्युरिटी ठेवली जाते त्या प्रायव्हेट सिक्युरिटी नक्कीच चुका केलेल्या आहेत कारण शेवटी बसच्या बाजूलाच चौकी होती त्या चौकीमध्ये सिक्युरिटी प्रायव्हेट सिक्युरिटी गार्ड नव्हते आणि त्यामुळे ही घटना सोप्या करायला त्याला त्याला ते इझी झालं आणि नक्कीच त्याच्यावरती काम करणे आवश्यक आहे सर मात्र हे पत्र जे सर... आहे बावीस तारखेला दिलेलं आहे ज्या घटना ज्या दिवशी घडली त्या दिवशी पीआय गेले असतील मात्र पत्रच बावीस तारखेला दिलेलं आहे की ए... खाजगी एजन्सीचा देता, त्रास देतात तृतीयपंथीयांचा त्रास आहे गुंडांचा त्रास आहे तर आम्हाला सुरक्षा पुरवण्यात यावी बावीस तारखेला हे पत्र दिलेलं आहे त्यानंतर तिथले पी किंवा स्थानिक पोलिसांनी दुर्लक्ष केलं राष्ट्रीय परिवहन विभागाचं म्हणत आता आपण दोन हजार पर्यंत त्या आपल्या त्या आवारामध्ये म्हणजे आपल्या जिथे आता घटना घडलेली आहे तिथे जवळपास सात हजार एकशे शहाण्णव कारवाया एका वर्षामध्ये आपण केलेले आहे म्हणजे पोलिसांचं काही तिथे दुर्लक्ष होतं किंवा पोलिसांनी काहीच तिथे लक्ष देणं असं अजिबात नाही जो का जेव्हा सात हजार कारवाया होतात म्हणजे त्या लहान मोठ्या स्वरूपा सगळ्या त्याच्यामध्ये आहेत खास करून ट्राफिकच्या जास्त आहेत किंवा एखादं तिथे कोणी तिथे देऊ बसले किंवा कोणी तिथे देऊ बसले त्याला तिथून बाहेर काढणं अशा ज्या कारवाया आहेत जिथे आपण पोलिसांचा अलर्टनेस आपण ज्यामधन आपण जज करतो अशा कारवाया मागच्या वर्षामध्ये सात हजारपेक्षा जास्त झाल्यात मागच्या सप्टेंबर पासून ते आजपर्यंत साडे हजार तिथे कारवाया आपण केलेल्या आहेत मग मला वाटतं पोलीस हे डेफिनेटली अलर्ट आहेत आता ह्या कारवाई कादवते किंवा जागेवरती आपल्या होताना दिसल्या नसतात नाही प्रत्यक्षात झालेल्या आहेत त्याच आपण कागद पोलिसिंग दिसत नाही गस्त घालताना नेमकं काय बघितलं पाहिजे काय नाही गाडीतूनच फक्त गस्त घातली जाते नाही सीसीटीव्ही फुटेज आपल्याकडे जे आहेत ते पी आय स्वतः गाडीतनं उतरून चालून पूर्ण आवारामध्ये फिरताना दिसतायत आहेत <laughs> की स्वतः मी सीसीटीव्ही फुटेज पाहिलेला आहे अधिक जास्तीचा कालावधी उडत नाही पोलीस काम करतात त्यावर प्रश्नचिन्ह नाहीये मात्र आरोपी पन्नास तासांहून अधिक जाणं तरी सापडला नाहीये अकराच्या अकरा पेक्षा जास्त पुणे पोलीस असेल आरोपीला ट्रॅक केलं जाते लवकरच तो आपल्या तावामध्ये Sir, the so, transport uh, ministry as well as the police. it is mentioned that these private agents as well as other miscreant people, uh, including anti-social elements, they are harassing people. they are also forcing them to take private buses. they are also touching the elderly people as well as children. how do you look at this? because the actions were not initiated. you are mentioning that there were patrolling, which was done, but on I ground it's nothing. i need to see that letter with what intention that letter was issued. and i think... Uh, uh, if the depot manager had issued the letter, he should have made sure that the, which, the private security which was there it was working. It was his duty because the depot is under him, and he should have been alert with the security. If the security was not there, uh, the CCTV which is uh, footage which are showing us this, uh, the uh, that police chalky was right beside the bus, and the depot manager should have been uh, uh, alert about this that his security which is working under him. Uh, if it was not there, he should have made sure, he should have contacted that security agency and made sure that security is being fulfilled there. But he did not <laughs> do it. He has written the letter, asking for help complaint I think police has taken enough action. Whatever is in the control of police, the police has taken enough action. The incident which has happened, that has happened inside the stand. सिक्युरिटीड सिक्युअर इज प्रोवायडेड बाय एसटी महामंडळ पोलिसांचा कुठलाही रोल नाही असं म्हणत नाही पोलिसांनी जेव्हा दोन वाजता गस्त घातली पोलिसांनी जेव्हा तीन वाजता गस्त घातली परंतु चोवीस तास त्या एसटी स्टँड मध्ये सिक्युरिटी पुरवण एसटी महामंडळा मार्फत केलं जाते त्यासाठी प्रायव्हेट सिक्युरिटी एजन्सी हायर केलेली आहे त्याला आपण पैसे देतोय त्या प्रायव्हेट सिक्युरिटी एजन्सी मार्फत तिथे सिक्युरिटी ही व्यवस्थित नाही ठेवली गेली जी जबाबदारी डेपो मॅनेजरची आहे ना आणि म्हणून मला वाटतं जर का सिक्युरिटी तिथे येत नाही एक पत्र व्यवहार करून आपण आपली जबाबदारी झटकू शकत नाही एक प्रायव्हेट एजन्सी हायर केलेली असताना ते प्रायव्हेट एजन्सी मार्फत तिथे सिक्युरिटी गायड चे लोक आहेत की नाही त्यांची ड्युटी करतायत आहेत की नाही आ, ही देखील जबाबदारी त्यांची आहे आणि म्हणून मला वाटतं ही टोळा टोळाचा प्रश्न नाही घटना वेळेला घडली त्यावेळेला तिथे प्रायव्हेट सिक्युरिटी असती तर गट करायची घटना घडली नसती आणि म्हणून यापुढे नक्कीच पोलीस प्रशासन आणि एसटी एकत्र ज्याची चर्चा काल आपण केलेली आहे माननीय परिवहन मंत्र्यांनी देखील या बाबतीमध्ये खुलासा केलेला आहे की जर का पोलीस मार्शल जर का तिथे आपल्याला म्हणजे एस टी स्टॅण्ड वरती आणि सेन्सिटिव्ह आपल्याला जर का करता आले

काही गोड मोडतो काय त्याला ब्रेन वॉशिंग करतो एक एक दीड दोन तीन चार मिनिटामध्ये आणि मग जी काही घटना घडलेली आहे आपल्यासमोर अशी माहिती आहे परंतु अशा वेळेला तिथे कुठलीही हाणामारी तिथे कुठलेही आर्ग्युमेंट तिथे कुठलेही फोर्स असं झालेलं घडलेलं नाही जे काही घडले ते अतिशय शांततेने घडून झालेलं आहे आणि त्यामुळे कोणी अलर्ट राहायचं तिथे म्हणजे किंवा तिथे अं चाललेली आहे हाणामार झाले असं काहीच घडलं नाही त्यामुळे कोणाला आजूबाजूच्या लेम अँड जे देखील आजूबाजूला उभे होते त्यांनाही इथे कळलं नाही त्यामुळे ब्लेम गेम करण्यापेक्षा ह्या घटनेच्या खोलामध्ये पोहोचून जो जेव्हा आरोपी आपल्या ताब्यामध्ये येईल तेव्हा आपल्याला पळून जातो शहराच्या अनेक चौकांमध्ये सीसीटीव्ही आहे इथून साधारणतः तो शिरूरचा रहिवासी आहे साधारणतः शंभर किलोमीटरचं अंतर असेल तर आपण धरलं शंभर किलोमीटरच्या अंतर परिसरामध्ये पन्नास तास आरोपी शोधायला पोलिसांना लागतात सहा वाजता घटना ही सहा वाजता घडली फिर्याद ही नऊ वाजता आलेली आहे मध्ये तीन तास गेलेले आहे जोपर्यंत फिर्याद येत नाही तोपर्यंत पोलिसांना कळणार कसं फिर्याद आल्याच्या नंतर जेव्हा नऊ वाजता फिर्याद आली जेव्हा तक्रार आपल्या पोलीस स्टेशनला आली त्यानंतर अर्ध्या तासाच्या आतमध्ये आपण आरोपीला आयडेंटिफाय केलेला आहे आयडेंटिफाय केल्यानंतर सीसीटीव्ही फुटेज आपण ट्रॅक केले आणि तोपर्यंत ठिकाणी तो गेलेला आहे ते डिस्क्लोज करायचा नाही परंतु आपण त्यालाच पकडले आणि तो जो गेला तो आरोपी हा बाय बस त्यांनी ते ट्रॅव्हल केलं ते आपण ट्रॅक केलेला आहे परंतु घटना घडली सहा वाजता तक्रार आली नऊ वाजता मधल्या तीन तासाच्या गॅपमध्ये आपल्याकडे कुठली त्या घटनेची माहिती नव्हती म्हणून करायचं तो आ, अभी जो आरोपी है उसको हम ट्रैक कर रहे हैं एंड बहुत ही जल्दी आरोपी पकड़े जाएंगे और उनका संभाव्य लोकेशन हमें मिल चुका है और जल्दी ही आरोपी हमें शरद पवार ने ऐसा आरोप किया की हा जो आरोपी आहे त्याचा कुठला तरी मोठ्या पुढारीशी संबंध आहे आणि तो सत्तेतला आहे आमदारात फोटो यांचा फोटो जो आहे तो त्याच्या डिपेला पाहायला मिळाला त्याचा राजकीय कार्यकर्ता म्हणून तो वापरतोय अशी काही पार्श्वभूमी आहे का तुम्हाला काय माहिती बघा ह्या क्राईमशी त्या व्यक्तीच्या त्या व्याग्राउंडचा काहीही संबंध नाही एखादा आरोपी हा आरोपी असतो किंवा एखादा ज्या गुन्हेगार असतो तो तो गुन्हेगार असतो त्याला कुठल्याही पक्षाच्या पक्षाचा कार्यकर्ता म्हणून किंवा कुठला धर्माचा जातीचा असं आपण या दृष्टिकोनाने पाहायचं नसतं तो व्यक्ती आरोपी आहे आणि त्याला अदल घडली पाहिजे त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे या दृष्टीने पोलिसांची कारवाई चालू इन्सिडेंट डस नॉट हॅव एनी पॉलिटिकल कनेक्शनच्या प्रकरणात प्रशांत परटकर नागपूर मधनं गायब झाल टीव्ही वरती येतो गायब होतो पुण्यात पण आपण ट्रॅक करत असताना पुण्यातून तो आरोपी बलात्कार करून गायब होतो बीडच्या प्रकरणात देखील आरोपी सापडत नाहीये गृह खात्याचा आणि पोलीस खात्याचा तिन्ही प्रकरणात फेल्युअर आहे काही आरोपी आहेत एक आरोपी अजून सापडले नाही उर्वरित आरोपींना आपण पकडलेला आहे आणि जोपर्यंत शेवटचा आरोपी सापडत नाही तोपर्यंत आपली कारवाई चालू राहीलच आणि गायब आरोपी गायब व्हायचा प्रश्न उद्भवत नाही ज्यावेळेस आता मला सगळे इन्फॉर्मेशन देता येणार नाही कारण शेवटी आपल्याला गुप्तता पाळणं गरजेचं आहे आजचा ह्या घटनेचा जो आरोपी आहे तो पुढच्या काही तासांमध्येच आपल्याला आपल्या आप ताब्यात येईल सोशल मीडिया सी जो आरोपी है बेसिकली इज एन अक्यूज प्रशांत बोरडकर समोर आता आता तो इंदूरला पळून गेल्याची माहिती मिळते धमकी दिल्याचं छत्रपती शिवाजी महाराजांविषयी अपशब्द शे, वापरले त्याच्यावर आरोप गुन्हा दाखवले दोन माध्यमांसमोर बाहेर देत फिरला आणि दे। आता तो इंदोरला पळून गेला त्याला कोण वाचवतो नाही त्याला वाचवायचा प्रश्न उद्भवतच नाही आपल्या सर्वांना माहिती आहे की या महाराष्ट्रामध्ये या देशामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल जर का पुढी चुकीचा शब्द जरी विचार जरी केला तर सुद्धा त्याच्यावरती कुठल्याही पद्धतीचं हयगही केली जाणार नाही कडक कारवाई केली जाईल आणि जी काही पोलिसांची कारवाई ती केली जाईल केला असेल तर नक्कीच अटक होईल गुन्हा केला असेल चालू आहे त्याला अटक होईल माहिती एक मागच्या आता जे त्याला जे आपण तो आयडेंटीफाय झाल्याच्या नंतर मागील चार पाच दिवसामध्ये तो विविध स्टँड वरती जाताना आपल्याला दिसतोय विविध बस बसस्टँड आपल्याला फिरताना असं दिसतोय आणि त्याचं जे राहणीमान किंवा त्याचं जे अपिअरन्स जे आहे ते अगदी म्हणजे शर्ट इन केलेला व्यवस्थित कपडे घातलेला असा तो व्यक्ती आहे आणि म्हणून म्हणजे आरोग्य म्हणजे किंवा असं तो गुन्हेगार असला असं व्यक्ती तो आयडेंटीफाय असं दिसत नाहीये आणि कदाचित त्याच्याही मोडस ऑपरेटिंग असेल जेव्हा तो आरोपी जेव्हा आपल्या ताब्यात येईल त्यावेळा अजून याच्यामध्ये खुलासाला अजून याच्यामध्ये खुलासा आपल्याला मिळतील आपण थोडा फक्त आपण तुम्ही पुण्यातच ठिकाणी जाविषयी उल्लेख केला होता कायदा आनावा नाही बघा शक्ती कायदा हा आपण विधि पारित केल्यानंतर आपण आयपीसी च्या अंतर्गत बदल आपण सुचवले होते दरम्यान आपल्या सर्वांना कल्पना आता व्यतिरिक्त ऐवजी आता बीएनएसएस हा कायदा देशामध्ये लागू झालेला आहे शक्ती कायद्यामध्ये आपण ज्या केल्या होत्या ऑलरेडी बऱ्यापैकी आलेला आहेत त्यामुळे त्याची अंमलबजावणी नक्कीच पोलिसांमार्फत केली जाईल आपली देखील रेप केसेस रजिस्टर्ड होते हैं मेजरली दोस रेप केसेस आर वो जो रेप होते हैं वो किसी पहचान के आदमी के uh, द्वारा होते हैं जो ऑलरेडी जो कांटेक्ट में पर्सन उनके थ्रू होते हैं तो मेजरली वैसे केसेस सामने आते हैं अननोन पर्सन के थ्रू रेप होना ये केसेस जो रेयरली होते हैं लेकिन जरूर वो नहीं होनी चाहिए वो भी एक एज अ एज अ गवर्नमेंट वी आर डेफिनेटली ट्राइंग टू कर्व दोस और जो नॉन पर्सन से जो रेप होते हैं उस पर बिल्कुल सोसाइटी में अलर्ट अलर्टनेस और स्प्रेड होनी बहुत जरूरी है और इसके ऊपर जरूर हम पुलिस के डिपार्टमेंट के थ्रू भी अवेयरनेस के जो भी प्रोग्राम है वो चालू है लॉ में क्या अमेंडमेंट होना चाहिए ऑलरेडी लॉ में अमेंडमेंट हो चुके हैं जो बी जो अभी देश में नया कायदा लागू हुआ है उसके उसके अंदर जो शक्ति जो कायदा महाराष्ट्र ने पारित किया था उसके जो भी

सुरुवातीला ही माहिती बाहेर पडली असेल तर आता जे आपल्याला संभाव्य लोकेशन आपलं ते द्यावं लागलं